छत्तीसगडमधल्या अबुजमाडच्या घनदाट जंगलात डीआरजी जवान आणि नक्षलवाद्यांमध्ये सकाळपासून चकमक सुरू. चकमकीत सव्वीसहून अधिक नक्षलवादी ठार, एका जवानाला वीरमरण. दहशतवाद विरोधातली भारताची भूमिका जगासमोर मांडण्यासाठी सात शिष्टमंडळांपैकी संजय कुमार झा यांच्या नेतृत्वातील शिष्टमंडळ दिल्लीहून रवाना. दहशतवाद विरोधातल्या लढ्यात दिलेल्या पाठिंब्याबद्दल एस जयशंकर यांनी डेन्मार्कचे मानले आभार. डेन्मार्कच्या पंतप्रधानांसोबत भारत डेन्मार्क हरित धोरणात्मक भागीदारीबाबतही चर्चा. पश्चिम बंगालमधल्या मुर्शिदाबादमध्ये झालेल्या हिंसाचाराबाबत कोलकाता उच्च न्यायालयानं स्थापन केलेल्या तपास समितीच्या अहवालात पश्चिम बंगाल सरकारवर आरोप. ज्येष्ठ खगोलतज्ज्ञ, विज्ञान प्रसारक आणि विज्ञान लेखक जयंत नारळीकर यांच्या पार्थिवावर आज शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. आणि राज्यात आजही काही जिल्ह्यांसाठी ऑरेंज अलर्ट. कोकण किनारपट्टीवर कमी दाबाचा पट्टा. चोवीस मे पर्यंत समुद्र खवळलेला राहण्याची शक्यता. मच्छीमारांना सतर्कतेचा.